हॅलो, चला, हरलो जरी मी हॅलो, पोरा आवाज यायला का रे? एकदा सांगा. हॅलो, सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय? सर्वांना व्यवस्थित दिसतंय? एकदा मला स्पीड मध्ये सांगून द्या. हरलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेल पुन्हा नव्याने सामर्थ्य नाशवंत नाही, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मला आजवर अशी भिंत नाही. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचा लाडका पाटील मास्तर आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. चला रे माझ्या वाघावानी वाघिणी हो, एकदा दना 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 लिंक आपल्या मित्रमैत्रीपर्यंत काय करायचे आहे, शेअर करायचे आहे. ज्या लेकरं चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक आणून घ्यायचं आहे. ओके, आता तुम्ही बघितलं असेल, इकडं जाऊ का तिकडं जाऊ, हे पाहू का ते पाहू, काय बघितलं बाबड्या, पोलीस भरतीचा एक नवीन GR आपल्या समोर आलेला आहे. मग या GR मध्ये पोलीस भरतीची तारीख दिली का, फॉर्म कधी सुरू होतील, परीक्षा कधी होईल, वयवाढ काय असेल, असं नाही बाबड्या. यामध्ये आपल्याला फक्त सांगितलंय की आम्ही किती पदे भरू. काय सांगितलंय? आम्ही किती पदे भरू. मग बाबड्या आता जर आपल्याला तर आतापर्यंत इतिहास आहे असा त्यांचा GR आल्यानंतर त्यानंतर लवकरात लवकर भरती प्रक्रिया त्यांची काय होते तिथं सुरू होते भावड्या. त्यामुळं आपण आतापासून लगेच आपल्या तयारीला लागायचंय बाबड्या. का बरं? कारण एक नाही, दोन नाही, तीन नाही, 10 नाही बाबड्या, 13 सुद्धा नाही, 15,631 पदांची ही खतरनाक अशी भरती आपल्या समोर आलेली आहे. मग यामध्ये तुझे सगळे पद आहेत बाबड्या. तू एका लायसन असेल, हलका वाहन चालक, जड वाहन चाल, तू एका लायसन असलं तर तू पोलीस ड्रायव्हर सुद्धा होऊ शकतो भावड्या. मग आता आपण नेमकं कोणत्या जागेसाठी किती पद असणार आहे, त्यानंतरला त्याचा अभ्यासक्रम काय असणार आहे, महत्वाची गोष्ट म्हणजे वयवाढ किंवा वयवारीच्या संदर्भात आणि पेपरचं स्वरूप बघून अर्ध्या पाऊण तासात हे आपलं लेक्चर संपवणार आहे. कारण आज संध्याकाळी 8 वाजता आपली जीकेची मॅरेथॉन तिथे सुरू होणार आहे. तर एकदा सर्वांनी सुंदर हाताने लाईक आणायचे, दणक्यात सर्वांनी एकदा झना झना लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत काय करायचे बाबा, शेअर करायची आहे. ओके, तर लेकरांनो आता बघा काय म्हंटलंय, या बघ आधी समजून घे तू भावड्या. आता ही जी पोलीस भरती होणार आहे ना, ही 2023 व 2024 ची होणार आहे असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु आता जर आपण विचार केला 1 जानेवारी पासून, कधी 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024, 31 डिसेंबर 2024 यामध्ये रिक्त झालेले सर्व पदे, यामध्ये रिक्त झालेले सर्व पदे आणि त्यानंतर भावड्या 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर, ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत रिक्त झालेले सर्व पदे, 31 डिसेंबर 2025 पर्यंत रिक्त झालेले सर्व पदे. म्हणजे तुला सांगायचं काय बाबड्या, काय सांगतोय लक्षात घे. 1 जानेवारी 2024 पासून ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत जे काही पदे रिक्त होतील, जे काही पदे रिक्त आहे, जे काही पदे रिक्त आहे 31 डिसेंबर म्हणजे भविष्याचे पण राहिलेले 2-4 महिन्याचे जे काही पद रिक्त होणार आहे ते सगळे यामध्ये ऍड केलेले आहे. आणि अशा रिक्त पदांची संख्या त्यांनी किती सांगितले? 15,631. किती सांगितले? 15,631. ओके, तर लक्षात घे, पोलीस शिपाई 12वी पास, नाद करतो काय आहे का नाही, आता भरावंच लागतं बाबा, करावंच लागते तयारी. 12वी पास पोलीस शिपायासाठी. आणि तुला तर माहितीये, पोरगा असेल 165 सेंटीमीटर, पोर असेल 155 सेंटीमीटर, तावडीची हाईट 155 सेंटीमीटर, बाबड्याची हाईट 165 सेंटीमीटर असेल तर दणक्यात पोलीस भरती करू शकतो बाबड्या. पोलीस शिपाई, महाराष्ट्र पोलीस, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. 2 जानेवारी किती रे? ओके, तर काय म्हटलंय, पोलीस शिपाई किती जागा आहे? तर 12,399, म्हणजे तब्बल 12,400 थोडक्यात, एक कमी. ओके, हे काय हाईट तावडे? मुलांसाठी 165, मुलींसाठी 155 दिला की लिहून. ओके, 50. ओके, मुलींना पोलीस शिपाई 12,399. आणि पोलीस शिपाई चालक, जर तुम्ही चालक वर्गात जात असाल किंवा तुमच्याकडे जर लायसन असेल तर तुम्ही आहे की नाही ते हलके वाहन जड वाहन असे लायसन लागतं तुम्हाला, तर ते तुम्ही 234 जागा आहे भाऊ, 234 चालक साठी जागा असणार आहे, 234. बँड्समनच्या जागा असणारे 25, बँड्समनच्या जागा किती असणारे 25. सशस्त्र पोलीस शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाईसाठी जागा असणारे 2393 आणि कारागृह विभागासाठी असणारे 580. काय आहे? रिक्त. नीट समजून घ्या, रिक्त पदांची संख्या असणार आहे. कशाची? रिक्त पदांची संख्या असणार आहे, रिक्त पदे. ओके, वयवाढीवर पण बोलणार ना भावड्या, थांब की थोडं. रिक्त पदांची संख्या असणार आहे. ओके, तोही पॉइंट काय करायचा, लक्षात ठेवायचा. मग आता एखादा म्हणाल मास्तर मी या पाचही ठिकाणी अर्ज करू शकतो का? पाचही ठिकाणी हो बाबड्या. ओके, पोलीस शिपायासाठी तू अर्ज करू शकतो, त्याचबरोबर पोलीस चालकासाठी अर्ज करू शकतो, बँड्समन साठी अर्ज करू शकतो, सशस्त्र पोलीस म्हणजे SRPF साठी तू अर्ज करू शकतो, कारागृहासाठी सुद्धा तू अर्ज करू शकतो. पाचही पदां, पण त्यांनी दिलेली जी पात्रता असेल, त्यांनी दिलेली जी पात्रता आहे ती जर तुझ्या अंगी असेल तर तू सर्व पदांसाठी अर्ज करू शकतो. तू चालला पोलीस ड्रायव्हर व्हायला, पोलीस कोणता चालक, चालक मध्ये तू फॉर्म भरायला आणि बाबा तो हे लायसनच नाही, तुला गाडीच फिरवता येईना, त्यांनी तुला गाडीचा हात काढायला लावला, तो आटाळा काढला सोमवारच्याचा, जमल का नाही? तुझ्या अंगी जेवढी पात्रता असेल तेवढे तू फॉर्म भरू शकतो. एखादा म्हणाल मास्तर बरं झालं बुवा, आली पोलीस भरती, लय दिवसाची वाट पाहत होतो बा, लय दिवसापासून पाहत होतो, येईन येईन येईन, एकदा आली, आता मस्त 5-25 फॉर्म भरून टाकतो. अजून नाही सुटले तावडे फॉर्म, सुटायला तारीख अजून वेळ आहे. ओके, तुम्हाला फक्त सांगतोय रिक्त पदांची कार्यक्रम. ओके, फॉर्मला अजून वेळ आहे की नाही? 5-25 अर्ज भरून टाकतो, घालतो 5-25 हजार, जमल का भावड्या? नाही. का बरं नाही जमणार? तर लक्षात घे, त्यांनी तुला सरळ आणि साधं सांगितलं आजच्या GR मध्ये. काय सांगितलंय? एक मुलगा, एक व्यक्ती, एक मुलगा म्हणले मग मुलगी नाही का मास्तर? एक उमेदवार किंवा एक व्यक्ती एका पदासाठी एकदाच अर्ज करू शकते, पदासाठी एकदाच अर्ज करू शकते, एकदाच अर्ज करू शकते. एक व्यक्ती एका पदासाठी एकदाच अर्ज करू शकते. म्हणजे पोलीस शिपाईसाठी तू एकदाच अर्ज करू शकतो, पोलीस शिपाई चालकासाठी एकदाच करू शकतो. पण त्यांचं म्हणणं काय माहिती का, पोलीस शिपाईचा जर तू मुंबई मध्ये भरला, मुंबई तर चालकचा तू तिकडे नागपूरला भरू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. किंवा चालकचा तू मुंबईमध्ये भरू शकतो, काही फरक पडत नाही. बँड्समनचा तू कोल्हापूरला भरला तर हा तू SRPF चा तिकडे कुसडगावला भरू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. कारागृहाचा तिकडे तू पार खानदेशमध्ये जळगावला भरू शकतो, धुळ्याला, कुठं धुळ्याला, काही प्रॉब्लेम नाही. ओके, म्हणजे तू ते कुठेही भरू शकतो, परंतु एक पदासाठी तू एकदाच अर्ज करू शकतो असं त्यांना म्हणायचं आहे. ओके, तो पॉइंट क्लिअर झाला. आता त्यानंतरला सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे बाबड्या पोलीस भरतीसाठी जी वयोमर्यादा लागते ती नेमकं काय आहे?
आता साधारण म्हणायचं म्हटलं साधारणपणे तर 18 वर्ष कंप्लीट लागतं भावड्या, 18 वर्ष कंप्लीट लागतं साधारणपणे. ओके, आणि जास्तीत जास्त ओपनला 28 होतं, कॅटेगरीला 33 होतं. मग होतं म्हणजे आता पुढं काय? आता महत्वाची गोष्ट अशी आहे, भरपूर लेकरं त्यासाठी आंदोलन करत आहे, बरोबर आहे की नाही? का बरं? तर 2022 आणि 23 मध्ये ज्यांनी वयोमर्यादा ओलांडलेली आहे, ज्यांनी वयोमर्यादा ओलांडली आहे अशा मुलांना अर्ज करता येतोय. ज्यांनी वयोमर्यादा ओलांडली आहे अशा मुलांना अर्ज करता येतोय. म्हणजे त्यांचं सांगायचं तात्पर्य असं आहे, 2022-23च्या जे मुलांचा 28, ओपनचा मुलगा असेल 28 वर्ष पूर्ण झालं, कॅटेगरीचा असेल 33 पूर्ण झालं 2022-23 मध्ये, आणि 2024 मध्ये जी भरती झाली ती भरती या लेकरायला देता आली नाही, ती भरती या लेकरायला देता आली नाही, म्हणून या लेकरांना हा चान्स द्यायचा. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की मग हे 2022-23 ला कोण बसत्या, यांचं वय कधी संपलेलं, हे कोणी मुलं आहेत? तर हे मुलं आहेत 1989, 90चे मुलं आहे, 91चे मुलं आहे, 1990, 89 आणि 91चे मुलं आहे. ओके, 1990, 89 आणि 91चे मुलं आहे. कोणते? ज्यांचा इथे वयोमर्यादा संपली होती 2022-23 या आर्थिक वर्षात ज्यांची वयोमर्यादा संपली होती त्यांना, मग त्यांना तो चान्स दिला. मग जे लेकरं 1991च्या काही भागात 1992 मध्ये ज्यांचा जन्म झालाय त्यांची वयोमर्यादा 2024 मध्ये 2025 मध्ये संपलेली आहे. ओके, मग यांच्यासाठी काय? तर मग त्यांचं म्हणणं होतं ह्या लेकरायला मागच्या भरतीला चान्स दिला आहे ना, असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु बाकीच्या लेकरायचं म्हणणं आम्हाला द्यावं एक चान्स, तर होऊ शकतं, ते होऊ शकतं. ओके, त्यावर आपण आता काही बोलू शकत नाही. ओके, यावर आपण काही बोलू शकत नाही. कशावर? वयोमर्यादेवरती. ही वाढेल का नाही वाढेल आहे का नाही, ते मी हातात थोडी भाऊ कमी सरकारचा जावई हाय, बरं आहे की नाही? मुख्यमंत्री गृहमंत्री जर महासासरा असता तर मी फोन लावला असता भाऊ, तसं आपण फोन लावू, पण ते आपलं ऐकल काय वरून, बरं आहे का नाही? ओके, तर त्याच्यावरती न बोललेलं बरं. आता सध्या महत्वाची गोष्ट म्हणजे कमीत कमी वय वर्ष 18 पूर्ण असणं गरजेचं आहे. हो, 1999 चालेल ना, 1999 चालेल. ओके, फक्त या 1991-92च्या या कार्यकाळामध्ये ज्यांचा जन्म झालाय त्यांच्यासाठीच तो प्रॉब्लेम आहे फक्त. ओके, बाकीचे 89चे सुद्धा बसणार आहे, 90चे सुद्धा बसणार आहे, 91चे पहिले 1-2 महिन्याचे बसू शकतात. ओके, आणि त्या पुढचे 93, 94, 95, 96, 97, 98 सुद्धा.
ओके, ते सुद्धा काय होऊ शकतात, बसू शकतात. ओके, तर आता सध्या आपल्याला खुला वर्ग कमीत कमी 18 वर्षे मी तुम्हाला एवढं सांगू शकतो बा, कमीत कमी सध्या, कारण यामध्ये वाढ होणार आहे. हे जे बेसिक आहेत 28 वर्ष, 33, 45, 33, 55, 33 हे कॉमन वय आहेत. ओके, यामध्ये वाढ होणार आहे, यामध्ये वाढ होणार आहे. ओके, तो GR आपल्यापर्यंत अजून आलेला नाही. सध्या कमीत कमी 18 वर्ष एवढं काय करायचं लक्षात ठेवायचं. मला तुम्हाला फक्त सांगायचं होतं आपल्याला पोलीस भरतीला या पद्धतीने जागा रिक्त असणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला यामध्ये 50 मार्काचं फिजिकल असणार आहे, 100 मार्काचा लेखी पेपर असणार आहे, 50 मार्काची मैदानी चाचणी असणार आहे, पोलीस शिपायासाठी मैदानी चाचणी असणार आहे. यामध्ये बब्याला किती 1600 मीटर पळणे, बबड्याला 100 मीटर पळणे आणि बबड्याला गोळा फेकणे, गोळा फेकणे. ओके, 100 मीटर 1600 मीटरला 20 मार्क, 100ला 15 मार्क आणि गोळ्याला 15 मार्क. बबडीला, ओके, बबडीला 50 मार्काची मैदानी चाचणी असणार आहे, मैदानी चाचणी असणार आहे. यामध्ये बबडीला 800 मीटर पळायला 20 मार्क असणार आहे, 100 मीटर पळायला बबडीला 15 मार्क असणार आहे आणि गोळा 4 किलोचा फेकायला 15 गुण असणार आहे. आणि जे SRPF ची तयारी करतात, SRPF यांना 100 मार्काची मैदानी चाचणी असणार आहे, SRPF ची मैदानी चाचणी. ओके, निवडणुकीचं पण बोलतो, काही टेन्शन घेऊ नका. SRPF 100 मार्काचे असणार, यामध्ये 50 मार्काला 5 किलोमीटर पळणे, 25 मार्काला 100 मीटर पळणे आणि 25 मार्काला गोळा फेकणे. कोणाला SRPF वाल्यांसाठी हा कार्यक्रम असतो. मग तुमची मैदानी चाचणी झाल्यानंतर बबडे, मैदानी चाचणी झाल्यानंतर त्यात जर तू पास झाली तर तुला पुढं परीक्षा देता येते, लेखी पेपर. मग आता आपल्याला तर माहिती आहे मैदानी चाचणीचं सरासरी 35-36 पर्यंत मेरिट लागलंय बुवा, आहे का नाही? मग आपल्याला 35-36 पाहिजे का नाही? बब्या असेल तर 47-50 मार्क घेतले पाहिजे बुवा. आणि मग बबडी काय नवसाची का, तिनं सुद्धा तेवढेच मार्क घेणं काळाची गरज आहे. ओके, 47 पेक्षा जास्त मार्क्स घेणं आपल्याला काळाची गरज आहे. ओके, नाही बाबडे, SC ला नाही. आता मैदानी चाचणी झाल्यानंतर पुढे आपली काय असणार आहे, लेखी परीक्षा. आता लेखी परीक्षेमध्ये सांगितलंय बुवा किसने किसको क्या कहा. ओके, लेखी पेपर किती मार्काचा असणार आहे, 100 मार्काचा, बहुपर्यायी असणार आहे, बहुपर्यायी. किसने किसको क्या कहा म्हणजे काय लक्षात घे. आता यांचं म्हणणं काय माहिती का, आम्ही पोलीस भरती घ्यायलोय, पोलीस भरतीमध्ये 100 मार्काचा पेपर असणार, त्यामध्ये 100 प्रश्न असणार. किती प्रश्न असणार भावड्या? 100 प्रश्न असणार. 100 प्रश्न असल्यानंतर ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला 90 मिनिटाचा कालावधी असणार.
90 मिनिटाचा कालावधी असणार, म्हणजे 1.5 तासाचा कालावधी असणार. निगेटिव्ह सिस्टीम नसणार, निगेटिव्ह मार्किंग नाही, निगेटिव्ह मार्किंग नसणार. मायनस झाली आणि वजा झाली आणि याव झाली आणि त्याव झाली, अजिबात नाही. एनसीसी ला सी ला 5, बी ला 3, ए ला 2, 5 3 2 टायटरियात आवडी. ओके, 100 प्रश्न तुम्हाला असणार, 90 मिनिटाचा कालावधी असणार, निगेटिव्ह मार्किंग नसणार. तुमचा पेपर बहुपर्यायी असणार. बहुपर्यायी म्हणजे काय मास्तर? वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे आधी तुला प्रश्न देणार, महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर कोणतं, मग खाली ऑप्शन सल्लेर, कळसुबाई, अस्तंबा, धुपगड. ओके, मग ते ऑप्शन तो रांगवायचं, मग तो उत्तर ताली घेऊ, याला म्हणते बहुपर्यायी प्रश्न. ओके, बहुपर्यायी असणार. आणि भावड्या महत्वाचं म्हणजे त्यांचं म्हणणं काय आहे का, त्यांचं म्हणणं भावड्या जीके 25 प्रश्न 25 गुणांसाठी असणार. बघा त्यांचं म्हणणं भावड्या, मराठी 25 प्रश्न 25 गुणांसाठी असणार, गणित 25 प्रश्न 25 गुणांसाठी असणार आणि बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता देखील 25 प्रश्न 25 गुणांसाठी असणार. परंतु आजकाल झालं काय माहिती काय, हे पेपर काढणारे खतरनाक झाले. हो, बोनाफाईट ऐवजी जन्मदाखला चालतो बाबड्या, दोन्ही पैकी काहीतरी एक असणं गरजेचं आहे, एक तर बोनाफाईट किंवा जन्मदाखला. ओके, एकदाच कमेंट कर भाऊ. जीके, मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता असा यांचा क्रायटेरिया आहे वा. आम्ही जीकेचे 25 प्रश्न विचारू, पण आपला पोऱ्या पेपरला गेला, पोऱ्या पेपरला गेल्यानंतर गेलं जीकेचे डायरेक्ट क्वेश्चन बघायला भेटते 60, मराठीचे 7, गणिताचे 20, बुद्धिमत्तेचे 5, असा असा कार्यक्रम वाजाला भाऊ. किती 13. ओके झाले का? असा कार्यक्रम याचा वाजाला. ओके, पेपरला गेले हो मग, म्हणून तुला आधीच म्हटलं किसने किसको क्या कहा, असा कार्यक्रम ते वाजवतात. फक्त त्यांना सांगायचंय की तुम्हाला एवढं असू शकतं वा, असू शकतं, पण आतापर्यंत भाऊ इतिहास बदललाय बापडे. हा, जीके वरती जास्त भर असतो, मराठीचे पण असतात, गणिताचे पण असतात, बुद्धिमत्तेचे पण असतात. मग पोऱ्या म्हणतो आग बयो हो सिला तेजस, हो 60 पेक्षा जास्तच आहे, 75 आहे, 65 आहे, काही ठिकाणी 68 क्वेश्चन आहे मागच्या पेपरला. त्यामुळे जीके वरती देखील आपलं भर असणं गरजेचं आहे. करू बॉन पाहू बॉन असं जमन का अजिबात नाही. मग यासाठी आजपासून आपण, आज 20 ऑगस्ट पासून आपण 5 ऑगस्ट पर्यंत महामॅरेथॉन, 5 सप्टेंबर पर्यंत महामॅरेथॉन ठेवलेली आहे.
महामॅरेथॉन आता लगेच आपल्याला 8 वाजता ती सुरू करायची बाबड्या, महामॅरेथॉन. ओके, तर या पोलीस भरतीच्या अभ्यासाचं नियोजन कसं करायचं याचे एक व्हिडिओ आपण उद्याच्या लेक्चरला लाईव्ह तिथे मस्त घेऊयात. कशा पद्धतीने मी या पोलीस भरतीचा अभ्यास केला पाहिजे वा याचं नियोजन कसं केलं पाहिजे याची एक व्हिडिओ आपण तिथे उद्याच्या लेक्चरला बनवूया. त्यानंतर आता लगेच 8 वाजता आपल्या युट्यूबला लेक्चर आहे. ज्या पोरांना पोलीस भरतीची बॅच जॉईन करायची आहे, 6 महिन्याची रेकॉर्डेड बॅच आपण सुरू केलेली आहे. ही रेकॉर्डेड बॅच तुम्हाला सध्या फक्त आणि फक्त 200 रुपयामध्ये उपलब्ध आहे. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायची आत्ताच आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. 200 रुपयामध्ये संपूर्ण विषयाचे लेक्चर असणार आहे. ओके, एक लेक्चर तुम्ही किती वेळा पाहू शकतात. 9370706679 या नंबरवरती मला कॉल मेसेज करू शकता. त्यानंतर परिपूर्ण बॅच आहे, सगळ्या एक्झामसाठी चालते. स्पेशल पोलीस भरतीची 12 महिन्याची देखील बॅच आहे. स्पेशल पोलीस भरतीची 6 महिने सुद्धा बॅच आहे. ही परिपूर्ण नावाची जी बॅच आहे ही सगळ्या एक्झामसाठी चालते. हिची 300 रुपये फी आहे. पोलीस भरतीची 12 महिन्याची बॅच 300 रुपयाला आहे. जाहिरात कधी येणार आहे काही सांगा ना. जाहिरातीला अजून तरी वेळ आहे, सध्या आंदोलन चालू आहे पोरायचं. ओके, त्यामुळे आपली तयारी चालू ठेवा. मला तुम्हाला फक्त आज एवढंच सांगायचं होतं भावड्या, एवढ्या जागा आपल्या समोर येणार आहे. किती? 15,631 जागा येणार आहे. पोलीस शिपाईच्या असणारे, चालकच्या असणारे, बॅट्समनच्या असणारे, सशस्त्र शिपाई, पोलीस शिपाई असणारे, कारागृह कशा, तर ह्या रिक्त झाल्या आहेत ना जागा बाबड्या. कधीपर्यंत रिक्त झालेल्या आहे? तर ह्या झाल्या आहेत 31 डिसेंबर 2025 पर्यंत रिक्त असणार आहे. ओके, तर त्यामुळे झना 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 आता पावसाळ्यात भरती घेऊ नका, पावसाळा राहिलाच नाही ना भाऊ. ओके, जरी तो फॉर्म जर पुढल्या महिन्यात 5 तारखेला सुरू झाले, महिनाभर फॉर्मच चालतील बाबड्या, सप्टेंबर ऑक्टोबर, आणि मग महिनाभर फॉर्म चालल्यानंतर नोव्हेंबर मध्ये तुम्ही ग्राउंड होऊ शकतं. त्यानंतर महत्वाची गोष्ट, कोणी म्हणाले नोव्हेंबर मध्ये निवडणुका लागणार आहे, ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये निवडणुका आहे, ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये निवडणुका आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, निवडणुकीची जी आचारसंहिता आहे या आचारसंहितेच्या आधी जर पोलीस भरतीच्या तारखा निश्चित झाल्या, आधी जर तुमच्या तारखा निश्चित झाल्या फिजिकलच्या वगैरे काही, तर या आचारसंहितेमध्ये तुमची ती प्रोसेस होते. जर आचारसंहितेच्या आधी जर तुमच्या तारखा निश्चित झाल्या तर तुमची भरती आचारसंहितेमध्ये होऊ शकते. ओके, जर त्यांनी ठरवलं आचारसंहितेमध्ये पोरायचं ग्राउंड घ्यायचं, आचारसंहिता लागू झाली समजा 15 ऑक्टोबरला, एक उदाहरण, आणि त्यांनी आपल्याला 14 ऑक्टोबरला काय केलंय, नियोजन दिलंय. 14 ऑक्टोबरला सांगितलंय की आचारसंहिता 15 ऑक्टोबर पासून ते 15 नोव्हेंबर पर्यंत लागणार बुवा, आणि त्यांनी सांगितलंय 30 ऑक्टोबरला पोलीस भरतीची मैदानी चाचणी सुरू होणार, तर 100% ती होणार बाबड्या.
मैदानी चाचणी सुरू होणार. का बरं 100% होणार ती? कारण त्यांनी 15 ऑक्टोबरला आचारसंहिता लागू होणार आहे, त्याच्या आधीच त्यांनी आपल्याला ते नियोजन दिलेलं आहे. ओके, ते काय येडे नाही ना भाऊ, त्याच्यात तुला तारखा द्यायला, तर त्यांना काही काम नाही म्हणून तुला तारीख दिली असंही नाही ना बाबड्या. ओके, त्यामुळे ती गोष्टीची काळजी घ्यायची. आचारसंहितेमध्ये तुमचे कामं होतात, पण कधी त्याच्या तारखा जर आधी आल्या तर. ओके, तर चला भेटूयात लगेच पुढील लेक्चरला. ज्यांना बॅच घ्यायची दणक्यात बॅच घेऊन टाका. याच्याबद्दलही तुम्हाला सांगितलेलं आहे, छाती न फुगवता, फुगवता किती पाहिजे, 84 79 पोर राहिलं. ओके, तर ज्यांना बॅच घ्यायची आहे दणक्यात पोलीस भरतीची बॅच तुम्ही परचेस करू शकतात. 6 महिन्याची बॅच फक्त 200 रुपयाला उपलब्ध आहे. ओके, तर चला, thank you so much, bye bye, take care. भेटूया लगेच 8 वाजता आपल्या इतिहासाच्या मॅरेथॉन मध्ये.